नमस्कार, मी अशफाक बादशाभाई बागवान, kurduwadi. शेतकरी बी आहे आणि व्यापारी पण. आज या कुर्डू येथे आमच्या आमच्या स्वतःच्या मळ्यात हा प्लॉट आहे. Ardour Seedsचा विजय विराट हा माल एकदम अं, याला उत्पादन बी चांगलं आहे आणि हा माल बाहेर बाहेर बी जातो, तो लांबपर्यंत जात आहे. या व्हरायटीचा ॲव्हरेज सहा ते सात किलो आहे आणि क्वालिटी चांगली आहे आणि याची मार्केटला मार्केट डिमांड बी जास्त आहे, याला बाहेरून मा- मागणी जास्त आहे. आणि ह्याची लागवड अगर तुम्हाला जो जानेवारीनंतर लागवड करायची असेल तर विराट या कलिंगडची लागवड करा. आता या प्लॉटमध्ये एकदम क्वालिटी चांगली आहे, अ, वेल बसलेले नाहीत, रोगराई बिलकुल नाही आहे. तरी आत्ता या प्लॉटमध्ये फक्त एकावन्न दिवस होऊन सहा सहा ते सात किलोचे ॲव्हरेज आहे. अजून नऊ दिवस बाकी आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की च- चांगली क्वालिटी मिळेल आणि चांगला दरही मिळेल, अ, चांगलं वजनही मिळेल आणि चांगलं क्वालिटी दरही मिळेल. तरी मी शेतकऱ्याला विन- विनंती करतो की मी एक शेतकरीसुद्धा आहे आणि व्यापारीसुद्धा आहे. तर आम्ही अ, अगर तुम्हाला कलिंगडची अगर लागवड करायची असलं तर आत्ता सध्या आत्ता विजयाची करा आणि जानेवारी फेब्रुवारीनंतर विराटची करा, ही ही विनंती. धन्यवाद.